नमस्कार भावांनो, बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? मग काय अजून चहा पाणी झाली नाही. आज रविवार आहे तर लय उशिरा उठले मी, 9:30 वाजता उठले. आज काय उठायचंच नव्हतं मला, म्हणलं आज उठायचंच नाही आता. आज काय झोपातून लवकर उठले नाही. हरसू गेलाय आता ट्युशनला, चहा पाणी राहिली मग. आता म्हणलं चहा पाणी करावं. आता अंडे टाकलेत उकडायला आणि म्हणलं आता हरसू येईन तवरक मग आवरून घ्यावं लागन. तो गेलता नाश्ता करून सकाळी, त्याला रविवारचं लवकरच येतोय तो. तर मग आज काय मग हे कामं आवरले नाही. आज मला लय काम आहेत घरातले. आता आज झाला मला उशीर उठायला. म्हणलं दररोजच आपण दर दिवस लवकर उठतो म्हणलं, तर आज काय लवकर उठायचं नाही म्हणलं, तर आज काय लवकर उठले नाही मी. हरसूचे पप्पा तर झोपेलेत अजून. हरसू गेलाय ट्युशनला, त्याची चालली आता झोप. घरं गिरं पुसलेत म्हणा, पण बाकीचे कामं लय राहिलेत आता. आज मला लय कामं आहेत घरातले, तर आता कामं गिमं आवरून घ्यावं लागन आता. रविवारचे लय शिल्लकचे कामं राहतेत. आता म्हणलं कामं गिमं आवरून घ्यावं. आज मला उठायचा कटाळच आलता, म्हणलं आज उठायचंच नाही, मग काय उठलेच नाही लवकर आज. आता पाहू आता हरसूचे पप्पा कधी उठतेत. तर आता झोपेलेत ते, आता त्याला आज उशिरा कामाला जायचंय, तर अजून काय उठले नाही ते. आता 11 वाजत आलेत आता, तरी झोपेलेत ते. आता हरसू येईन आमचा ट्युशनहून, आता येण्यातच हे त्यो, आता येईन. म्हणलं चला आता आपण कामं गिमं आवरून घ्यावं पटपट. तर लवकर लवकर कामं आवरून घ्यायचे. तर आज अशी पण ही मान दुखायला लागली, तर कटाळाच येऊ राहिला काम करायचा, पण उठावं लागन आता, मग उठणंच लागेल म्हणलं. आता 9:30 झाले, मग उठले, आंघोळ गिंघोळ केली का, घरं गिरं पुसले आणि बाकीचे कामं राहिलेत आता. आता स्वयंपाक काय झाला नाही मग हा आता आवरा लागन मला स्वयंपाक पाणी. अंडे टाकले तर उकडायला, हे आपले अंडे उकडायला लागलेत. आता गॅस बंद करून घेते आता. आणि चहा राहिलाय मग आता मी चहा घेईन. आता आपले अंडे उकडायला गेले. हरसूचे पप्पा अंडे चिकन काहीच खात नाहीत. हरसू काय चिकन गिकन खात नाही, तुम्हाला तर सांगेलच आहेत, खात नाही ते. छकू नाही खात, मीच खात असते. तर मग मी पण इकडं आल्यावर जास्त खात नसते. इकडं म्हणजे आई बाबाकडे गेल्यावरच, मग इकडं काही हे खात नाही. आणि याचे पप्पा तर अंडे खात नाही, हरसू अंडे खातोय.
आता म्हणलं आपण पटपट कामं आवरून घ्यावा. आज मला लय कामं आहेत, आता लय कामं करायचे आहेत आज मला पटपट. आज जरा कामाची घाईच आहे, म्हणलं आपण कामं आवरून घ्यावा. आता चहा पाणी प्यावा म्हणलं, पण हेडो काढून ठेवा म्हणलं आधी आणि त्याच्यानंतर चहा प्यावा म्हणलं. हेडो काढेला असलं तर मग टेन्शन राहत नाही. आणि आता सुरुवातच करायची कामाची. तर अशी कामाची सुरुवात करायची तर पटपट कामं करायची लगे. आज लवकर लवकर कामं करून घ्यायचे. आता याच्या पप्पाला उठवीन थोडं थांबून आणि त्याला नाश्ता पाणी करून देईन आणि मग मी कामाची सुरुवात करीन. पण आधी हरसुलन मला काहीतरी थोडं मी खायला बनवीन आणि मग त्याच्यानंतर अंडे खात नाही तर मग त्याला काही अलग बनवावं लागेल. मी बनवणार आहे आज अंडा बिर्याणी, तर मग त्याच्यामुळे यायला काही अलग बनवावं लागेल. पाहू आता कधी उठते तर अजून काय उठले नाही ते झोपातून. आता आमची चालली साहेबाची झोप. इंगळे साहेब झोपेलेत आमचे, अंगावर घेऊन झोपेलेत ते. झोप चालली द्यायची. आता पाहू कधी उठतेत तर. आणि असे काय मनानं उठणारच नाही ते, मलाच उठवावं लागन त्यायला. दोनदा तीनदा तर उठवलंय पण ते काय उठले नाही. आता पाहू कधी उठतेत तर. आता त्याची चालली झोप. हारसू गेलाय आमचा ट्युशनला, हे झोपेले. मी मग आवरलंय आता, चहा घ्या बनवून पिईन आणि लगेच स्वयंपाकाला लागेन मी. आज मला म्हणलं जाऊ दे, आपण लय दर दिवसच लवकर उठतो ना, असा पण आज मला लय कटाळा आला होता. आज उठू नव्हतं वाटू लागलं, म्हणलं जाऊ दे आज रविवारच आहे आणि आता हरसू येईन आमचा ट्युशनहून, तर मग काय टेन्शन नाही आज. आज काय एवढं उशिरा पण स्वयंपाक पाणी झाला तर चालतोय. आता ती येईन आता थोडं थांबून. आता खेळत खेळ लेका मित्रासोबत तो रमत रमत येतोय आता. आता पाहू कधी येतोय तो पण. तर याच्या पप्पाचा आज नाश्ता राहिले, ते काय उठलेच नाही. आता पाहू कधी उठते तर. झोप चालली आता आमची आरामानं. आज त्याला आरामान कामाला जायचं, त्याची तब्येत बरी नसल्यामुळं मग ते आता आरामानच चालले आणि मी आवरते आता पटपट काम. कपडे झालेत म्हणा मय धुणं, आता कपडे गिपडे झालेत, पण बाकीचे कामं सगळे राहिले. तर आज लय राडा आहे कामाचा. आता कामं तर मला पटपट आवरून घ्यायचे. तर आज स्वयंपाक पाणी आता याच्या पप्पाची काय अलग भाजी बनवावं लागेल, ते अंडे खात नाही हरसून, मी अंडे खाते. तर त्याला मी आता हरसूलन मला बनवणारी बिर्याणी. आता आपण अंडे घेतले तर आता उकडून आता सोलायचे राहिले, मग सगळीच तयारी राहिली म्हणा. आता आधी चहा करून पिन. पा मग मान कशी वाकडी झाली, तरी पण गोळ्या औषध घेतल्यात. आता दवाखान्यातून आले मी.
तर थोडं मानालं बरं आहे, नाहीतर अशीच मान झाली ती मै वाकडी. आता तर मला पाठा यायला लागले. आता आवरून घ्यावं लागन मला कामं. आणि हरसूचे पप्पा काय अजून उठले नाही. आता उठल्यावर त्याचा आल्लक नाश्ता नाश्ता बनवून द्यावा लागन. तर नाश्ता काय खातीन ते, आज पपडीच खातीन ते, त्याला काय खाऊ वाटाना. तर मग पपडी आणून ठेवले. अजून काय त्याचा नाश्ता म्हणजे झोपातूनच उठले नाही आता ते. आता जा उठतीन तवा. आता झोप चालली त्यांची, आता झोपेल. कामं तर व्हायलाच असते मग सगळे घरातले, म्हणजे कपडे गिपडेच झाले, बाकीचे कामं राहिलेत, भांडे सगळे कामं राहिलेत. आता आता मी घेते कामं आवरून. तर पटापटा कामं आवरून घेणार आहे आज मी लगे. हरसूला यायच्या आत मी तर स्वयंपाक करूनच घेत असते त्याला यायच्या आत. आता काय बिर्याणी बनवायची तयारी करते आता. तर पटापटा तर आवरूनच घेत असते मी दररोजचे कामं, पण रविवार असल्यामुळं काय आज मी कामं आवरले नाही. आज म्हणलं आपण शांततेनं कामं आवरू, स्वयंपाक पाणी सगळंच राहिले. तर आता आवरून घ्यावं लागेल. याच्या पप्पाला उठवीन, नाश्ता बनवून देईन. आधी आमचं बनवून घेते. आता जा उठतीन तवा उठतीन ते. आता दोनदा तीनदा तर उठवले पण ते काय उठले नाही. म्हणलं जाऊ दे आता, त्याला काय उठवायचं नाही. आणि इकडं कसं आहे भावांनो बहिणींनो, बाहेरचा हेडो काढून आणला असता तुम्हाला दररोज चाललं काढलं दाखवलं असतं, पण रोडवर गेलं तर इकडं चोरं फोन हिसकून घेतात असे चालता चालताच गाड्यावर. त्याच्यामुळं मी तुम्हाला जास्त सुरतलं बाहेरचं दाखवत नाही, मग घरातलंच काढत असते मी, नाहीतर बाहेरचं दाखवलं असतं तुम्हाला. काय आलं याचे पप्पा कधी सोबत असले फिरायला गेल्यावर तवा जमतंय समजा, पण मग गाड्यावरूनच लगेच चोरं इकडं फोन हिसकून घेतात गाड्या चालून चालता चालताच. त्याच्यामुळं मग आपले फोनं पण जाते. मग त्याच्यामुळं मी बाहेरचं काही काढत नसते. गावाकडे कसं होतं, आल्लक आल्लक काढता येत होतं आपल्या गावाकडं, तिकडं काही टेन्शन नसतंय चोरायचं याचं फोनाचं, जसं जिकडं गेलं तिकडं काढता येतंय. पण सुरतला असं आहे, त्याच्यामुळं मग बाहेरचं जास्त काढत नाही आम्ही, जास्त करून मग घरातलेच काढतो. हरसूच्या पप्पाचं पण चॅनल आहे, तर मग त्याचं ते पण ते घरातच काढते. इकडं असं आहे सुरतलं, ते चोरायची भीती आहे बाहेर रोडवर, म्हणजे चालता चालताच गाड्या हिसकून घेतात फोन लगेच, गाड्या चालत्या गाडीवरच. त्याच्यामुळं मग मी जास्त बाहेरचं तुम्हाला दाखवत नसते भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळंच मग घरातले व्हिडिओ काढत असते मी. आणि भावांनो बहिणींनो मग तेच टेन्शन असतंय, जसं बाहेरचं काढा वाटतेत मला पण, पण इकडं असं आहे, त्याच्यामुळं मग मी बाहेर काढत नसते. नाही तर बाजारला गेलं आपण भाजीपाला आणायला, बाजारच्या भाजीपाल्यात आणायला गेलं समजा आपण मार्केटमध्ये भाजीपाल्याच्या तर दाखवू शकतंय, पण इकडं असं आहे कितीक जणांचे फोन गेले त्या भाजीपाल्याच्या मार्केटतून आणि असं बाहेर निघलं तवा पण, मग त्याच्यामुळं मी जास्त बाहेरचं काढत नसते भावांनो बहिणींनो. मग मी घरातलेच काढत असते, आपल्या आपल्या घरात काढलेले पुरते, मग आपला फोन पण जातोय त्याच्यामुळं.
मग याचे पप्पा पण म्हणतात घरातच काढायचे बाहेर, म्हणजे असे तर नाही म्हणत नाहीत ते काढू नको म्हणून बाहेर, पण मग इकडं बाहेर असं टेन्शन आहे त्याच्यामुळं. नाही त्याच्या पप्पाचं काय नाही बाहेर नको काढू असं तसं. जर चांगल्या एरियात असलं तर मग काय नाही वाटत, तिकडं जसं तसं आहे ते भाजीपाल्याच्या मंडीत, मग त्याच्यामुळं काढत नसते, मग घरातलंच काढत असते. आता मी अंडे उकडून घेतले तर आता ते सोलून घ्यावं लागेल. आता सगळी तयारी करावं लागेल, कांदा लसूण सगळी तयारी राहिली. अजून लसूण पण नाही सोलला, काहीच नाही. आणि आता मी करते सुरुवात आता स्वयंपाक करायची. आधी आमचं बनवून घेते आणि मग याच्या पप्पाचं बनवावं लागेल. ते अंडे गिंडे काहीच, चिकन गिकन काहीच खात नाही. हरसू खातोय तर अंडेच खातोय, याच्या पप्पा काहीच खात नाही. अंडे गिंडे सोडून दिले ते. नाही पहिल्यांदा ते अंड्याची भुर्जी खायची, पण ते म्हणतात मग इच्छा नाही, त्याच्यामुळं भोलेनाथचे भक्त आहेत ते, तर त्याची इच्छा नाही तर मी पण काय बळजबरी करत नसते. त्यांनी सोडून दिले तर आता अंडे खाणं. आता म्हणलं आपण घ्यावं आपलं आवरून, कामं गिमं आवरले तर मग झाले मग हे कामं. आता काय ज्या भांडे गिंडे सगळे कामं राहिलेत आणि स्वयंपाक राहिलाय. तर आता आलाय भाजीपाला, तर मी पाहते आता हरसूच्या पप्पासाठी भाजीपाला. भावांनो बहिणींनो, बहिणींनो बाय, भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये तुम्हाला.